تارا تارا بران بران کو صاحب 5 جن جا وڏا ٿا ڪم ڪم نه هه هر گلا چنيت کو صحيح اپن وائٽي کي هڪ ٻڌايو هه سڀ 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 پڙهيا اها ٻڌايو سان کون ٻڌائي ٿي وٽ

मोठे बोलिला आणि मुलीला आपले स्वतःचे मित्र मोठे व्हावेत म्हणून मी आपल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब सगळ्या मराठीचे मित्र मोठे व्हावेत म्हणून हास्य कशाला बोलतात तो विधानसर तुम्हाला आरक्षण भेटलं का

दहा टक्के आरक्षण सरकारने आपली मागणी ओबीसी आरक्षण सरकारचं म्हणणं आहे विशेष करून देवेंद्र फुले साहेबांचं पवारचं स्टेटमेंट आहे मराठा समाज दहा टक्के आरक्षण दिला प्रचंड खुसे आणि समाधानी जेगाव मधल्या प्रत्येक माणसानं स्पष्टपणानं सांगा आणि आरोग्य मुंबई पर्यंत गेली पाहिजे तुम्हाला दहा टक्के मान्य हवी का आरक्षण चुकत नाही पुन्हा आपल्या नेत्राचा वगळा होणार आणि ही लढाई आपल्या नेत्रासाठी कोणाला विरोध करण्यासाठी नाही भाजप शिवसेना राष्ट्रवादीचा म्हणून आपलं आंदोलन नाही आपलं आंदोलन आपल्या नेत्र मोठे व्हावेत म्हणून पण जर एखाद्या विरोध केला तो आपल्याला कारण आपल्या नेत्रापेक्षा आपल्याला आता मोठं कोणी नाही आपले नेत्र मोठे करण्यासाठी ही लढाई राजकीय नेते आपले मोरे मोठे नाही करू शकत आपल्या पोरांना आरक्षण दिलं आपले लेकर राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनणार आहे आणि स्वतःच्या लेकरासाठी आपल्याला आता लगायचं कधी काही गरज पडली तर मी सुद्धा माझं कुटुंब सारून बाजूला सारून तुम्हाला बाप मानला नाही कधी काढली आशीर्वाद ते आणि टाकतील शोभा राहा तुमच्या जेवराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मेले तरी एक हिंसाटणार नाही शब्द